नमस्कार, मी ॲडव्होकेट विकास जाधव. सोलापूर येथे कार्यरत असलेले प्रांताधिकारी हेमंत निकम यांच्याविरुद्ध त्यांनी सोलापूर येथे कार्यरत असताना 2 कोटी 74 लाख रुपयाच्या भूसंपादनामध्ये गैरव्यवहार केलेला होता आणि त्या गैरव्यवहाराची चौकशी होऊन त्यांच्या विरुद्ध गैरप्रकार केल्याबाबतचे पुरावे निष्पन्न झाले. त्यामुळे जिल्हाधिकारी सोलापूर यांनी, म्हणजे तत्कालीन जिल्हाधिकारी मिलिंदजी शंभरकर साहेब यांनी अहवाल विभागीय आयुक्ताकडे पाठवलेला होता. विभागीय आयुक्तांनी त्याची चौकशी करून श्री हेमंत निकम यांना निलंबित करून त्यांची चौकशी करावी अशा प्रकारचा शासनाकडे विनंती केली होती आणि तसा अहवाल दाखल केला होता. परंतु हेमंत निकम यांना काही लोकप्रतिनिधी आणि मंत्रालयातले अधिकारी, म्हणजे त्यात प्रामुख्याने नितीन करीर साहेब यांनी पाठीशी घातलं आणि त्यांच्याविरुद्ध कोणतीही कारवाई केली नाही, ती फाईल दडपण्याचा प्रयत्न केला. म्हणून आम्ही नितीन करीर साहेब, विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांच्या विरुद्ध हेमंत निकम यांना निलंबित करून त्यांच्या विरुद्ध कार्यवाही करावी, त्यांची विभागीय चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी लोकायुक्त महाराष्ट्र यांच्याकडे केलेली होती. त्यामध्ये अनेक सुनावण्या झाल्या, नोटीस काढली गेली, समाधानकारक उत्तरे न आल्यामुळे आणि माझ्या तक्रारीमध्ये तथ्य आहे हे निष्पन्न झाल्यामुळे आणि सर्व कागदोपत्री पुरावे पाहून माननीय लोकायुक्त यांनी हेमंत निकम यांचे विरुद्ध यांना सस्पेंड करून त्यांची चौकशी होणं क्रमप्राप्त आहे आणि शासनानं याची दखल घेऊन तात्काळ त्यांच्या विरुद्ध सिरियसली कारवाई करावी असे निर्देश दिलेले आहेत. खरं म्हणजे खूप वेळ झालेला आहे, विलंब झाला असला तरी न्याय मिळाला असं मला वाटतं. हेमंत निकम हे प्रचंड मुजोर आणि गर्विष्ठ अधिकारी होते. ते मनोरुग्णासारखे वागत होते. त्यांनी कोरोना कालखंडामध्ये प्रचंड वैद्यकीय अधिकाऱ्यांना, डॉक्टरांना प्रचंड त्रास दिलेला आहे. बार्शी येथील सर्वसामान्य लोकांना देखील त्रास दिलेला आहे. अनेकांच्या नोंदीच्या अनुषंगानं जमिनीच्या हेराफेरी संदर्भानं त्यांचे निकाल जर पाहिले तर तहसील कार्यालयातल्या शिपायाचा सुद्धा अभ्यास चांगला असू शकतो अशी परिस्थिती आहे. म्हणजे त्यांचे जर बार्शी या ठिकाणचे निकाल जर सगळे त्यांनी दिलेले काढले तर त्यातला एकही निकाल बरोबर नाही. गौण खनिजच्या अनुषंगानं प्रचंड भ्रष्ट मार्गाचा अवलंब करून काही लोकांना हाताशी धरून ते वागलेले आहेत. त्यांनी सोलापूर येथील सोलापूर सांगली हायवेच्या अनुषंगानं जे भूसंपादन केलं त्यामध्ये 2 कोटी 74 लाखाचा गैरव्यवहार केलेला आहे. ती रक्कम हेमंत निकम यांच्याकडूनच वसूल करावी अशी देखील मी पुढे मागणी करणार आहे. परंतु आत्ता लोक आयुक्त साहेब यांनी शासनाला जे निर्देश दिलेले आहेत त्या अनुषंगानं शासन निश्चितपणानं हेमंत निकम यांना निलंबित करून त्यांच्या विरुद्ध कार्यवाही करील अशी अपेक्षा आहे. हेमंत निकम यांच्या विरुद्ध अनेक लोकांच्या तक्रारी आहेत. बार्शी येथीलच नव्हे तर सोलापूर येथील, त्याच्या अगोदर ते बारामतीला कार्यरत असताना तिथल्या देखील अनेक प्रकरणामध्ये हेराफेरी केल्याबाबतच्या तक्रारी आहेत. परंतु त्या सर्व तक्रारी शासनानं तशाच ठेवलेल्या आहेत, त्यात कुठल्याही प्रकरणात चौकशी झालेली नाही. त्या देखील तक्रारी भविष्यात मी मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.